नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला पपईच्या पानांचे उपयोग सांगणार आहे. खूप असे भन्नाट असे फायदे आहेत. पपई आपण सर्रास खात असतो, परंतु पपईचे पानाचा कधी उपयोग आपण जाणून घेतला नसेल तर पपईच्या पानांचा उपयोग जाणून घ्या. कॅन्सर म्हटला की आपल्याला अगदी पोटामध्ये धस्स असं होतं, कारण कॅन्सर म्हटला की कॅन्सरवर इलाज नाही किंवा कॅन्सर हा नेहमी तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेपलाच सापडत असतो. म्हणून कॅन्सर झाला म्हणजे आपण खूप घाबरतो, त्याला खूप पैसाही लागतो, माणूसही वाचत नाही, पैसाही खूप जातो, फार अगदी लाखातून एखादा माणूस वाचतो. तर हे आहे पपईचं झाड माझ्या गार्डनमध्ये आलेलं आहे आणि मी ते कॅन्सरसाठी त्याची पानं नेहमी सुकवून ठेवत असते. तर त्याचे फायदे जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. कारण खूप अशा तज्ज्ञांच्या रिसर्चमधून असं आढळलेलं आहे की पपईच्या पानांनी जर आपल्याला जर त्याच्या योग्य प्रकारे त्याचा वापर जर केला तर तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजच्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर जर असेल आणि 10 प्रकारचे कॅन्सर तो नाहीसा करतो, म्हणजे अगदी मुळासकट निघून जातो, कॅन्सरतून माणूस वाचतो आणि कॅन्सरपासून दगावत नाही. तर कॅन्सर जर झाला एखाद्या व्यक्तीला तर ह्या पानांचा काढा करून पिणे किंवा ही पानं जर आपल्याला नाही मिळाली तर ही पानं सुकवून ठेवणे आणि त्याचा चहा पिणे. तर 500 ml पाण्यामध्ये ही सुकवलेली पानं उकळवायची आहे आणि 1 ग्लास पाणी करायचं आहे आणि ते पाणी आपण दिवसातनं 2 ते 3 वेळा थोडं थोडं प्यायचं आहे. उरलेलं पाणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकतात, परंतु पुन्हा ते गरम करायचं नाही, हे एक मात्र लक्षात ठेवायचं आहे. असा त्या प्रकारे त्याचा पानांचा उपयोग करायचा आहे. किंवा हे एक पानं, याचं एक पान घ्यायचं आहे आणि ह्या पानाचा अगदी वाटून घ्यायचं आहे आणि त्याचा 1 चमचा रस काढायचा आहे आणि तो 1 चमचा रस 1 कप पाण्यामध्ये तो घ्यायचा आहे. असं देखील केलं तरी देखील चालेल. परंतु सुकवलेली पानं जर तुम्ही ठेवली आणि त्याचा 2 ते 3 महिने अगदी योग्य पद्धतीने असा दिवसातनं 2-3 वेळा जर त्याचा काढा किंवा चहा पिला तर कॅन्सर हा नाहीसा होतो. अगदी दुसऱ्या ते तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर, अगदी चौथ्या स्टेजचा कॅन्सर देखील होतो. फक्त त्यामध्ये वारंवारता आणि एकाग्रता पाहिजे की आपण नियमित घेतला पाहिजे तो काढा. व्हिडिओ जरा मोठा होईल, परंतु कॅन्सर हा आजार खूप भयानक आहे आणि कॅन्सरमधून माणूस दगावतो, म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. कॅन्सरमुळे आपण जे कॅन्सरवर जे उपचार चालतात की रेडिएशन किंवा केमो घेतले जातात, तर त्या रेडिएशन आणि केमोमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, आपल्या पांढऱ्या पेशी कमी होतात, म्हणजे मुळासकट नाही पांढऱ्या पेशीच नाहीशा होतात. तर पपईच्या पानांचा जर हा चहा पिला किंवा याचा काढा जर पिला तर आपल्या पांढऱ्या पेशी वाढण्यास खूप चांगली मदत होते आणि खूप चांगला फायदा होतो. रोगप्रतिकारशक्ती वाढते. माणूस जो अगदी त्या आजारामध्ये अगदी ढासळलेला असतो त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे त्याची इच्छाशक्ती जगण्याची वाढते आणि ह्या पानांचा काढा आणि चहा घेतल्याने खूप चांगला फायदा होतो.
तर पपईच्या पानांनी 10 प्रकारचे कॅन्सर अगदी नाहीसे होतात. फुफ्फुसाचा, स्त्रियांना जो होतो तो स्तनाचा कॅन्सर म्हणजे छातीचा कॅन्सर, त्यानंतर यकृताचा, स्वादुपिंडाचा, गर्भाशयाचा असे बरेचसे 10 प्रकारचे कॅन्सर नाहीसे होतात. आणि सगळ्या कॅन्सरवरती ही पपईची पानं अगदी उपयुक्त ठरतात. कारण आपण ही पपईची पानं घरामध्ये जर वाळवून ठेवली तर केव्हाही आपल्याला उपयोगात येतात आणि याचा काढा पिल्याने कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या पानांचा जर तुम्हाला रस काढून घ्यायचा असेल तर ही पपईची अगदी 2 ते 3 पानं घ्या, चांगली कुटून घ्या, त्याचा रस काढा आणि तो रस 1 लिटर पाण्यामध्ये चांगला उकळवा आणि तो 2-2 चमचे किंवा अर्धा अर्धा कप जर तुम्ही दिवसातनं 2 ते 3 वेळा घेतला तरीसुद्धा त्याचा चांगला फायदा होतो. यांचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. केमोथेरपी होत असेल तर केमोथेरपीमध्ये बऱ्याचशा आपल्या पांढऱ्या पेशी डायरेक्ट नाहीशा झालेल्या असतात, तर त्या वाढण्यामध्ये चांगला फरक पडतो. आपल्याला 30 ते 50 दिवसामध्ये याचा रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे दिसतो. आणि अगदी तुम्ही नियमित असा जर घेतला हा पपईचा काढा तर कॅन्सरसाठी अगदी खूप हे अगदी जीवन संजीवनी आहे असं म्हटलं जाईल. खूप चांगल्या तज्ज्ञांच्या मते खूप बऱ्याचशा तज्ज्ञांनी याच्यावर रिसर्च केलेला आहे. तर मला ही माहिती मिळाली म्हणून मी तुम्हाला पाठवत आहे, व्हिडिओ करत आहे. आपल्या मित्र मैत्रिणींना पाठवा म्हणजे त्यांना खूप चांगला फायदा होईल. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.